त्यांचं माझा अगदी जवळचे संबंध आहेत. शशिकांत शिंदे साहेब सुद्धा जावलीचे आहेत, म्हणजे कधी ते सोयीनुसार जावलीचे होतात, कधी वाशीचे होतात, कधी लासुर्ण्याचे होतात, तर कधी सातारकर होतात, कधी कोरेगावकर होतात. तो त्यांचा भाग झाला. मात्र जबाबदारीचं भान ठेवून तुम्हाला सांगतो, दोन हजार सात साली मी त्यावेळेला पॅन्थर सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होतो. साहेब, दोन हजार सात साली जावली तालुक्यातलं मामुर्डी नावाचं गाव आहे, त्या मामुर्डी गावामध्ये अश्वरूढ शिवरायांचा पुतळा आहे. गावातला भ्रष्टाचार बाहेर काढला जातोय, तिथला स्थानिक ग्रामपंचायत सदस्य मराठा समाजाचा तो गावातला भ्रष्टाचार बाहेर काढतोय, माहिती अधिकार टाकतोय, म्हणून त्या मामुर्डी गावामध्ये शशिकांत शिंदे साहेबांनी श्रीमंत छत्रपती शिवे शिवाजी राजे भोसले जे आमचं आराध्य दैवत आहे, शिवरायांची पुतळा विटंबना घडवून आणलेली होती, हे जबाबदारीने सांगतोय तुम्हाला. ज्या शिवाजी महाराजांची पुतळा विटंबना शशिकांत शिंदे साहेबांनी घडवून आणली, रामाला फक्त चौदा वर्ष संन्यास घ्यावा लागला होता, आम्ही सोळा वर्ष संन्यास भोगला, आठ वर्ष तालु तालुका कोर्टामध्ये केस चालली, आठ वर्ष डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये केस चालली, दोन्ही बाजूचा निकाल नील लागला. त्या प्रकरणामध्ये संजय गाडे आपल्याला डोईजड होतोय, आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता डोईजड होतोय. मी पत्रकार म्हणून त्या ठिकाणी गेलो असता शशिकांत शिंदे साहेबांनी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून, त्यावेळेला गृहमंत्री आर आर आबा होते, आर आर आबांच्या कार्यालयातून फोन करून त्या शिवाजी महाराजांच्या पुतळा विटंबनेमध्ये मला सह आरोपी केलेलं होतं, हे आपल्याला आठवण करून देतो. म्हणजे हा माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी खावडीचं प्रकरण असं जातीय दंगली घडवणार, खावडीचं प्रकरण सुद्धा शशिकांत शिंदेनीच घडवलं होतं. हा माणूस स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो, कारण दोन हजार सात साली शिवाजी महाराजांची पुतळा विटंबना शशिकांत शिंदेनी घडवून आणली, त्याच्या पापाचं प्रायश्चित्त म्हणून या इलेक्शनला शशिकांत शिंदे सपाटून पडणार हा माझा शब्द आहे आणि संजय गाडे निवडून येणार आहे.